नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त एक सुपारी मार्गशीर्षच्या गुरुवारी इथे ठेवा, इच्छा लगेचच तुमची पूर्ण होईल आणि नशिबाची साथ तुम्हाला लाभेल, नशिबाची साथ तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला तुमचा स्वामींवर, महालक्ष्मीवर विश्वास असेल, थोडा जरी विश्वास असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ बघितला तर हा एक छोटा उपाय जो फक्त एक सुपारीचा उपाय आहे तो नक्की करा. मित्रांनो, हा उपाय तुम्हाला मार्गशीर्षच्या कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यात यावर्षी एकूण 4 गुरुवार आहेत. मार्गशीर्ष महिना 21 नोव्हेंबर म्हणजे आजपासून सुरू झालेला आहे. तर एकूण 4 गुरुवार येणार आहेत. ज्या गुरुवारी तुम्हाला जमेल, ज्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकत असाल त्या गुरुवारी करा. 4 गुरुवारमधून कोणत्याही गुरुवारी केला तरी चालेल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पूजेची सुपारी लागेल. पूजेची सुपारी तुम्ही पूजा सामग्रीच्या दुकानातून नवीन कोरी सुपारी आणायची आहे. जुनी वापरलेली सुपारी पूजायला किंवा हा उपाय करायला घ्यायची नाही. आता तुमच्याकडे सुपारी आहे तर तुम्ही मार्गशीर्षच्या गुरुवारी पूजा मांडत असाल, पूजा करत असाल, व्रतकथा वाचत असाल किंवा उपवास करत असाल तर तुम्ही जीही पूजा मांडलेली असेल त्या पूजेच्या समोर बसून तुम्ही हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही व्रत करत नसाल, पूजा मांडत नसाल, पूजा करत नसाल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर महालक्ष्मीची मूर्ती, फोटो असेल तर त्यासमोर बसायचं आहे. ही सुपारी आधी स्वच्छ पाण्याने आपल्या समोरच ताटली, पाण्याचा ग्लास घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर ही सुपारी पूजा मांडली असेल तर पूजेत ठेवायची, पूजा नसेल तर देवघरात ठेवायची. हळद, कुंकू, अक्षत व्हायचे, फुलं व्हायचे, अगरबत्ती दिवा लावून ओवाळायचं आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप फक्त 11 वेळेस करायचा. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः असं 11 वेळेस मंत्रजप करायचा. त्यानंतर आपला उजवा हात त्या सुपारीवर ठेवायचा. जी सुपारी पूजेत ठेवलेली आहे किंवा देवघरात ठेवलेली आहे तिच्यावर उजवा हात ठेवायचा आणि तुमच्या मनात जीही इच्छा आहे, एक कोणतीही इच्छा जी तुम्हाला हवी आहे, जे तुम्हाला हवं आहे, जे तुम्हाला दूर करायचं आहे, अडचणी जेही असेल, जेही प्रार्थना असेल ते तुम्ही सुपारीवर हात ठेवून मातेकडे, लक्ष्मीकडे मागायचं आहे, बोलायचं आहे आणि नंतर हात जोडून नमस्कार करायचा आहे. ती सुपारी गुरुवारच्या दिवशी तिथेच देवघरात राहू द्यायची किंवा पूजा मांडलेली असेल पूजेतच राहू द्यायची. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पुन्हा अगरबत्ती दिवा लावून ती सुपारीची पूजन करायचे आणि सुपारी तिथून उचलायची आणि सुपारीचं वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं. नदी, तलाव, समुद्र जिथे तुम्ही विसर्जन करू शकता तिथे विसर्जन करायचं. वाहतं पाणी, तलाव हे सगळं नसेल तर एखादी वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये ती सुपारी सोडून द्यायची. ती सुपारी सोडल्यानंतर असं समजायचं की ती विसर्जन झालं. नंतर ती सुपारी उचलायची आणि कोणत्याही झाडाच्या मातीमध्ये खाली गाडून द्यायची. सोपं साधं, हेही तुम्ही करू शकतात. नक्की हा उपाय करा, नक्की माता लक्ष्मी, महालक्ष्मी तुमची इच्छा पूर्ण करेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.